आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये रेल्वे या टॉपिकवरील भाग क्रमांक तीन बघणार आहोत. आता या तीन भाग क्रमांक आहे, यामध्ये बघितलं तर काही इंटरेस्टिंग क्वेश्चन बघणार आहोत. हे क्वेश्चन बघितलं तर बऱ्याचशा एक्झाममध्ये रिपीट झालेले आहे आणि हे रिपीट होतातच. आता बघितलं तर याच्या पहिले आपण एकूण दोन भाग बघितले. त्यामध्ये बघितलं तर पहिल्या भागामध्ये एक रेल्वे एखाद्या का म्हणून आपण व्यक्तीला ओलांडते, दुसऱ्या याच्यामध्ये बघितलं तर एखादा बोगदा किंवा रेल्वे प्लॅटफॉर्म असेल त्याला ओलांडते. आत्ता आपण भाग क्रमांक तीन बघत आहोत. यामध्ये एकूण दोन रेल्वे आहे. कधी काय होते, दोन रेल्वे, दोन्ही रेल्वे एकामेकाच्या विरुद्ध दिशेने असेल, त्याचबरोबर दोन्ही रेल्वे एकाच दिशेने असेल, यावरचे आपण प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न बघितले तर येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये का कोणती पण एक्झाम असो त्यासाठी ही महत्त्वाची आहे. पोलीस भरती असो की राज्यसेवा असो की कंबाईन असो, हे सर्व येते म्हणजे येतेच. आता कॉन्सेप्टकडे लक्ष द्या. दोन रेल्वे आहे, दोन रेल्वे जेव्हा दोन रेल्वे जेव्हा विरुद्ध दिशेने असेल, विरुद्ध दिशेने म्हणजे काय, तर दोघांची बी तोंड एकामेकाकडं असेल तर विरुद्ध दिशेने असेल तर या रेल्वेचा वेग आणि या रेल्वेचा वेग या दोघांची काय करायची बेरीज, या दोघांची काय करायची बेरीज. त्याचबरोबर दोन्ही पण रेल्वे एकाच दिशेने जात असेल, दोन्ही पण रेल्वे एकाच दिशेने जात असेल तर या रेल्वेचा वेग आणि या रेल्वेचा वेग या दोघांची काय करायची वजाबाकी, या दोघांची वजाबाकी. दोन कॉन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. एक आणखी कॉन्सेप्ट आहे, थोडंसं वेट करा, त्याच्याकडे थोडंसं लक्ष देसाल नंतर. पहिले कॉन्सेप्ट लक्ष देसाल की दोन्ही पण रेल्वे विरुद्ध असेल, विरुद्ध एकामेकाकडं तोंड करून, आपल्याला माहीत आहे एकामेकाकडं तोंड केलं तर एकामेकाकडं तोंड करून असेल दोन तर त्याच्या वेगाची बेरीज करायची. दोघं पण काय काय असेल बघितलं तर एकाच दिशेने जात असेल, एकाच दिशेने, तेव्हा दोघांच्या पण काय म्हणतो आपण वेगाची वजाबाकी करायची. ही ती कॉन्सेप्ट क्लिअर आहे. त्याचबरोबर दुसरी कॉन्सेप्ट आहे, त्या कॉन्सेप्टकडे थोडंसं लक्ष देसाल. दुसरी कॉन्सेप्ट कोणची की या रेल्वेमध्ये बघितलं तर जे अंतर असते, हे अंतर म्हणजे काय घेतो तर या रेल्वेची लांबी, या रेल्वेची काय घेतो लांबी. मग दोन रेल्वे असेल, दोन रेल्वे म्हणजे ही एक रेल्वे आणि ही एक रेल्वे, तर याची पण काय करायची लांबी आणि हिच्या लांबी, दोघांच्या पण लांबीची काय करायची बेरीज. म्हणजे अंतर म्हणजे काय तर या दोन्ही पण रेल्वेच्या लांबीची बेरीज. सिंपलची कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर विरुद्ध असो की का असो सेम दिशेने, एका दिशेने असेल तरी याची पण लांबी आणि याची पण लांबी, दोघांची पण लांबीची काय करायची, बेरीज करायची. ही एक कॉन्सेप्ट इथे लक्षात ठेवा. चार प्रश्न बघणार आहोत, चार प्रश्न समजले, कसा पण आडवा तिडवा पण प्रश्न आला तरी पण क्वेश्चन सॉल्व करता येते. फक्त basic कॉन्सेप्टकडे लक्ष द्या. क्वेश्चन काय आहे, शॉर्टकट ट्रिक, शॉर्टकट ट्रिकच्या मागं नका लागू, पहिले हे समजून घ्या. हेच आहे शॉर्टकट ट्रिक, याच्या व्यतिरिक्त काय नाही. लोक तुम्हाला फक्त तेच घुमून फिरून सांगते हे असं आहे आणि ते तसं आहे, त्याच्या मागे नका लागू. मी सांगतो लहान पोरासारखं, त्याच्याकडे लक्ष द्या. चला क्वेश्चनकडे लक्ष द्या. क्वेश्चन दिलेला आहे भाग क्रमांक तीन. दोन रेल्वे दोन रेल्वे एकामेकाच्या विरुद्ध दिशेने अनुक्रमे सोळा किलोमीटर प्रति तास व वीस किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहे. त्यांच्या लांबी अनुक्रमे शंभर मीटर व दोनशे मीटर आहे. तर वेगवान रेल्वे मंद गतीच्या रेल्वेला किती सेकंदात ओलांडेल, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. किती सेकंदात ओलांडेल म्हणजे याचा अर्थ आपल्याला काढायला का आहे वेळ, आणि वेळ बरोबर नेहमी किती घेतो आपण, अंतर भागेला किती घेतो वेग, अंतर भागेला किती घेतो वेग. मग अंतर काय, तर या दोन्ही पण रेल्वेच्या लांबीची बेरीज. पहिली लांबी किती आहे तर शंभर मीटर, दुसरी किती आहे दोनशे मीटर, या दोघींची बेरीज. त्याचबरोबर दोघं पण काय आहे विरुद्ध दिशेने आहे, विरुद्ध दिशेने आहे. आपण रेल्वेमध्ये बसलो तर समोरून एखादी रेल्वे आली तर आपल्याला असं वाटतं की आपली स्पीड थोड्या वेळासाठी वाढलेली आहे. तर दोन्ही पण याचा वेग असेल तर या वेगाची काय करायची बेरीज. पहिला याचा वेग किती आहे सोळा किलोमीटर प्रति तास, दुसरा वीस किलोमीटर प्रति तास, या दोघांची बेरीज. काळजीपूर्वक थोडंसं लक्ष द्यायचं, इथं महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. हे किती तीनशे मीटर आणि हे किती होणार छत्तीस किलोमीटर प्रति तास. आता एक कॉन्सेप्ट लक्ष देसाल, अंशामध्ये मीटर आहे आणि खाली किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजे किलोमीटर आहे, याचा भाग जात नाही. मग अशा वेळेस या किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करतो. तर त्यासाठी काय करतो बघितलं तर हा तीनशे आणि छत्तीसला किती पाच भागेला अठरानी गुणाकार करतो, म्हणजे काय होते तो मीटर प्रति सेकंदमध्ये. अठरा एक अठरा आणि अठरा दोन्ही छत्तीस, तर हे किती तीनशे आणि हे पाच दोन्ही किती दहा, तर शून्य शून्य कॅन्सल, तर किती होणार तीस सेकंद, तर उत्तर असणार तीस. पुन्हा एक कॉन्सेप्ट लक्ष द्यायचा, वेळ काढायला सांगितला होता. वेळ म्हणजे अंतर भागेला वेग, अंतर म्हणजे या दोन्ही पण रेल्वेच्या लांबीची बेरीज.
वेग विरुद्ध होते, विरुद्ध होते म्हणून या वेगाची काय करायची? बेरीज करायची. वेगाची काय करायची? बेरीज. मग आता नंतर बघितलं तर आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलं होतं किती सेकंदात ओलांडेल, म्हणून हा किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करू. त्यासाठी आपण अठरा भागेला पन पाच भागेला अठराने गुणलं तर उत्तर आलं तीस सेकंद. पुढचा एक आणखी प्रश्न बघू, त्याकडे थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. कॉन्सेप्ट समजत आहे, क्लिअर होत आहे, लिहून घेत चला, स्टॉप करून व्हिडिओ लिहित चला, समजून घेत चला. तिसऱ्या नंबरचा जो प्रश्न आहे तेव्हा आपण दोन्ही पण एकाच दिशेवाले क्वेश्चन बघू, थोडंसं लक्ष देसान. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन चारशे पन्नास मीटर लांबीच्या मालगाड्या विरुद्ध दिशेने समांतर रुळावरून धावत आहे, त्यांचा वेग अनुक्रमे अठ्ठावन्न आणि पन्नास किलोमीटर प्रति तास आहे, तर दोन्ही गाड्या किती सेकंदात एकामेकांना ओलांडतील? किती सेकंदात म्हणजे काय विचारायला, वेळच विचारायला. मग वेळ बरोबर नेहमी किती घेतो आपण, वेळ बरोबर किती, अंतर भागेला किती घेतो, वेग. अंतर, अंतर म्हणजे काय, दोन्ही पण रेल्वेच्या लांबीची बेरीज. दोन म्हटलेलं आहे चारशे पन्नास मीटरच्या, मग एकीची पण किती असणार चारशे पन्नास आणि दुसरीची पण किती असणार चारशे पन्नास. मग हे किती होणार चारशे पन्नास अधिक चारशे पन्नास मीटर. त्याचबरोबर दोघी पण विरुद्ध दिशेने आहेत, दोघांच्या पण काय म्हणतो वेगाची बेरीज, बेरीज हा किती किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारायला किती सेकंदात ओलांडेल, किती सेकंदात, तर या दोघांची बेरीज करतो, हे किती होणार नऊशे मीटर आणि या दोघांची बेरीज केली तर हा एकशे आठ किलोमीटर प्रति तास. आता बघितलं तर किलोमीटर प्रति तास आहे, या किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करायचं आहे, तर मग जे किती होणार हे नऊशे मीटर आणि हे किती one zero eight into five म्हणजे किती अठरा भागेला पाच भागेला अठरा हा मीटर प्रति सेकंद. त्यानंतर बघितलं त्याला भाग देऊ, अठरा एक अठरा, अठरा सक एकशे आठ म्हणजे किती नऊशे आणि हे सहा पंच तीस, हा मीटर मीटर कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, तर उत्तर असणार तीस सेकंद, उत्तर असणार तीस सेकंद. पुन्हा तीस कॉन्सेप्ट आहे, एकाच कॉन्सेप्टने क्वेश्चन सॉल्व करायचे. पुढचा प्रश्न बघू, दोन्ही पण विरुद्ध दिशेने, दोन्ही पण विरुद्ध दिशेने.
पुढचा प्रश्न दिलेला बघा, जर ट्रेनचा वेग त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास तर ट्रेनच्या जाण्याच्या दिशेने तीन किलोमीटर प्रति तास वेगाने जाणाऱ्या माणसाला पाचशे मीटर लांबीची ट्रेन किती सेकंदात पार करेल? क्वेश्चन समजून घेऊ. ज्या दिशेनं माणूस चाललेला आहे, लक्ष द्या, ज्या दिशेनं माणूस चाललेला आहे, ज्या दिशेनं माणूस चाललेला आहे त्याच दिशेने का चालली आपली ट्रेन चालली, म्हणजे दोघांची दिशा का आहे सारखी आहे, दोघांची दिशा सारखी आहे. त्यावेळेस आपल्याला विचारलं किती सेकंदात पार करेल, तर सिंपलशी कॉन्सेप्ट लक्ष द्यायचा. सेकंद म्हणजे वेळ, वेळ बरोबर किती अंतर आणि भागीला किती घेतो वेग. आता बघितलं तर या ट्रेनची लांबी असते, माणूस माणूस असा लांबीमध्ये मोजतो का आपण, लांबीमध्ये मोजतो का? पोलीस भरतीमध्ये म्हणते का किती किती लांबीचा माणूस आहे? नाही, किती उंचीचा आहे. म्हणून माणसाची इथं लांबी नाही आहे, सॉरी लांबी नाही आहे, त्याच्यामुळं आपण काय करणार फक्त अंतर म्हणजे रेल्वेचंच घेणार. ते किती आहे बघितलं तर पाचशे मीटर. दोघाचा वेग, दोघं पण एकाच दिशेने जात आहे म्हणून बघितलं तर या वेगाची काय करतो आपण वजाबाकी किलोमीटर प्रति तास. तर हे किती होणार बघितलं तर पाचशे मीटर आणि हे किती साठ गुणेला गुणेला किती पाच भागीला किती घेऊ अठरा, मग याला आपण भाग दिला तर किती होते साईन त्रिक किती अठरा आणि हा किती सहा दहा, तर हे किती पाचशे गुणेला तीन, हे छेदातली संख्या अंशात जाते, हा दहा गुणेला पाच, त्याच्यानंतर हा शून्य आणि हा किती दहा, तर उत्तर किती असणार तीस सेकंद. किती सेकंद तीस सेकंद. बस या एक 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 कॉन्सेप्टने हे क्वेश्चन पूर्ण सॉल्व करता आलं तर क्वेश्चन कोणते चुकणार नाही. मी बघितलं तर पूर्ण काही शॉर्टकट ट्रिकच्या असं काही मी तुम्हाला काही हे नाही केलं, शॉर्टकट ट्रिक शॉर्टकट ट्रिक मी सरळ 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 सिम्पल सिम्पल मेथडनी क्वेश्चन सॉल्व केलेला आहे आणि याच मेथडनी तुम्हाला समजणं गरजेचं आहे. एक वेळा समजलं तर तुम्ही याच्यातल्या काही ट्रिक का म्हणतो या स्टेप आहे या मिनिमाइज करू शकता. मिनिमाइज म्हणजे काय तुमचा वेळ वाचला परीक्षेमध्ये सॉल्व करण्यासाठी, पण पहिले सुरुवातीला तर काय म्हणतो basic कॉन्सेप्ट तर क्लिअर असणं गरजेचं आहे. ओके ठीक आहे, हे आत्तापर्यंत बस झाला. पुढचा भाग बघू, भाग क्रमांक चार. Okay, thank you very much, take care.